बदलापूरमध्ये लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. राज्यात महिलांवरील अत्याचारासंबंधी अनेक घटना उघड होत असताना विरोधक आक्रमक झालेत. या दरम्यान आता आणखी एक घटना समोर आली आहे. पुण्यात एका तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर मृतदेहाचे अक्षरशः तुकडे करण्यात आले असून धड नदीपात्रात फेकण्यात आलं. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. खराडी येथील नदीपात्रात पोलिसांना तरुणीचे धड आढळले. हत्या झालेल्या तरुणीचं वय अंदाजे अठरा ते तीस असावे. चंदननगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे. पाहुयात सविस्तर.
दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजाच्या सुमारास चंदननगर पोलीस स्टेशन हद्दीतील जेनी लाईट कन्स्ट्रक्शनचं काम चालू असलेल्या ठिकाणी मुळा मठी मुठा नदीच्या पात्रामध्ये एक मृतदेह तरंगत असल्याचं स्थानिक कामगारांना आढळून आलं होतं. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली होती. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता एक मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पाहिला तर एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे, ज्याला शिर आणि हात पाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र असा तो मृतदेह होता. त्यानंतर तो मृतदेह ससून रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे. अंदाजे पन्नास ते साठ वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चारशे पंचेचाळीस ऑब्लिक चौदा भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील आणि पिंपरी चिंचवड परिसरातील मिसिंग या वयोगटातील महिलांचा शोध पोलिसांच्याकडून सुरू आहे. वैद्यकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे साधारणतः मृतदेह मिळण्यापूर्वी एक ते दोन दिवसापूर्वी त्याचा मृत्यू झाला असेल, एवढीच माहिती प्राप्त झालेली आहे.
औंध जिल्हा रुग्णालयामध्ये भेट दिली, ज्यामध्ये दिघी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे एक घटना ज्यामध्ये सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार आणि खडकवासला मतदारसंघातल्या एका दहा वर्षाच्या मुलीवरचा लैंगिक अत्याचार, या दोन्ही पीडित मुली या ठिकाणी उपचारासाठी दाखल झालेल्या आहेत. त्यांच्याशी संवाद साधला. आमच्या जिमोबा आणि बालकल्याण समितीच्या माध्यमातून त्यांचं काउन्सिलिंग चालू आहे. त्यांची तब्येत चांगली आहे. यामध्ये रिपोर्ट सादर करण्यात आलेले आहे. या दोन्ही घटनेतल्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपीला शिक्षा होईल आणि त्यांच्यावरती कडक कारवाई होईल, याच्यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल. त्याचबरोबर दुसरी घडलेली घटना म्हणजे चंदननगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आले असलेल्या यामध्ये एक मृतदेह, ज्याच्यामध्ये धड, हात आणि पाय नसलेला मृतदेह नदीपात्रामध्ये पोलिसांना सापडलेला आहे. यामध्ये पी I चव्हाण यांच्याशी मी संपर्क साधला. यामध्ये पीएम रिपोर्टमध्ये ही व्यक्ती पस्तीस ते चाळीस वयोगटातली आहे हे प्रथमदर्शनी समोर आलंय. मिसिंग केसेस शोधण्याचं काम चालू आहे, नातेवाईकांशी संपर्क करण्याचं काम चालू आहे, पण अजून कोणतेही तपासाचे धागेदोरे सापडत नाहीये. पण जलद गतीने तपास करू आणि याच्यामध्ये जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. पण अनोळखी व्यक्तीवर तीनशे दोन कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीने याचा देखील पाठपुरावा करतोय. एकंदरीत या वाढत असलेल्या घटना आणि या घटनेचा तपास करत असताना खऱ्या अर्थानं समाजामध्ये जनजागृती वाढवण्याचं काम सुरू आहे. यामध्ये मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे औंध जिल्हा रुग्णालयामध्ये child friendly one stop centre सुरू करण्यात आले, जे महाराष्ट्रातलं पहिलं वन स्टॉप सेंटर हे चाइल्डसाठी आहे. आपल्या माध्यमातून मला विनंती करायची, अशा कोणत्याही घटना आपल्या आजूबाजूला घडत असतील, त्या अल्पवयीन मुलींच्या संदर्भातील असेल, विद्यार्थ्यांच्या संदर्भात असेल आणि त्याची तक्रार आपल्याला नोंद करायची असेल, पुढची शासकीय माहिती हवी असेल, कायद्याच्या चौकटीतून वैद्यकीय माहिती हवी असेल, कायदेशीर बाबींची पूर्तता करायची असेल तर आपण जरूर या वन स्टॉप सेंटरशी संपर्क साधा.
घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिनधास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.